नमस्कार मित्रांनो, सोयाबीन आणि कापूस अनुदानाबाबत सध्या तारीख पे तारीख, तारीख पे तारीखच चालू आहे. म्हणजे नेमकी कोणत्या तारखेला हे पैसे जमा होतील सांगणं थोडं अवघडच आहे. काही जण आता काही अपडेट येत आहेत, ते म्हणतात की 26 जे सप्टेंबर आहे तोपर्यंत येऊ शकतात किंवा मग ऑक्टोबरच्या पहिल्या आठवड्यापर्यंत येऊ शकतात. म्हणजे लवकर येतील, पण आता नेमकी तारीख सांगणं थोडं अवघड आहे. आणि आता सध्या शासनाने काय केलं बघा, शासनाने एक नवीन याद्या तयार केलेल्या आहेत, नवीन याद्या जाहीर केलेल्या आहेत. जे यासाठी लाभार्थी आहेत, पात्र ठरलेले आहेत, त्यांच्या एक नवीन याद्या शासनाने जाहीर केलेल्या आहेत. आता ही यादींमध्ये तुमचं नाव कसं बघायचं आहे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आता ही जी वेबसाईट आहे ती आहे UATSC Agri DBT. आता या वेबसाईटची लिंक तुम्हाला याच्यामध्ये व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये पण दिलेली आहे, ते तुम्ही या वेबसाईटला जाऊ शकता. आता वेबसाईटला आल्यानंतर तुम्ही इथे बघा, इथे लिहिलेले अर्थसहाय्य, सगळं सोयाबीन अनुदानचं जे आहे, कापूस अनुदानचं अर्थसहाय्य वगैरे याची माहिती दिलेली आहे. आता याच्यासाठी तुम्हाला पहिले काय करावं लागेल, इथे जे फार्मर्स सर्च म्हणून एक वरती बटन आहे, त्या फार्मर सर्च तिसरं ऑप्शन आहे बघा, तिसरा, त्याच्यावर जर क्लिक केलं तर तुम्हाला इथे काय करावं लागेल, सगळ्यात पहिले आता तुम्ही फार्मर सर्चवर क्लिक केल्यानंतर इथे तुम्हाला टाकावं लागेल तुमचा आधार नंबर. आता तुम्ही पहिले ते आधार नंबर टाकून द्या आणि त्याच्यावर गेट OTPवर क्लिक करायचं. आधार नंबर टाकून गेट OTPवर क्लिक करायचं. गेट OTPवर क्लिक केलं की तुम्हाला एक मेसेज येईल की तुम्हाला OTP पाठवलेला आहे. तुमचं जे आधार नंबरला तुमचा जो रजिस्टर्ड मोबाईल नंबर असेल त्याच्यावर तुम्हाला OTP येणार आहे. हा मेसेजवर ओके करायचं. आता जो OTP तुम्हाला आलेला आहे मोबाईल नंबरला, तो OTP तुम्हाला इथे टाकायचा आहे. OTP टाकून घ्यायचा आणि पुन्हा मग व्हेरीफाय म्हणून बटनवर क्लिक केलं की तुम्ही काय करायचं, तुम्हाला मेसेज येईल सक्सेस की तुमचा OTP verified successfully आणि तुमचं लॉग इन होणार आहे. आता एकदा लॉग इन झाल्यानंतर तुम्ही इथे बघा, तुम्हाला काही पहिले माहिती टाकायची आहे. सगळ्यात पहिले तुम्हाला जी माहिती टाकायची लॉग इन झाल्यावर ती आहे डिव्हिजन. आता हे जे डिव्हिजन तुम्हाला टाकायचं आहे, सगळ्यात पहिले डिव्हिजन सिलेक्ट करून घ्यायचं. डिव्हिजन टाकल्यानंतर तुम्हाला तुमचा जिल्हा टाकायचा, जिल्हा टाकल्यानंतर तालुका टाकायचा, तालुक्यानंतर तुम्हाला तुमचं जे गाव असेल ते गाव टाकायचं. आता हे सगळ्या गोष्टी भरून झाल्यानंतर खाली सर्चवर क्लिक करायचं. खाली सर्चचं बटन आहे बघा, सर्चवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे दिसत आहेत तुमचे सगळे जे याद्या दिसत आहेत, जे जे लाभार्थी आहेत, पात्र आहेत, त्यांच्या याद्या तुम्हाला इथे दिसत आहेत. ते यादींमध्ये मग तुम्ही तुमचं नाव आता अशा पद्धतीने बघू शकता. अशा पद्धतीने शासनाने पहिले काही जुन्या याद्या म्हणजे केल्या होत्या, पण आता शासनाने नवीन याद्या जाहीर केलेल्या आहेत. या नवीन याद्यांमध्ये तुम्ही बघून घ्या तुमचं लाभ, तुम्ही पात्र आहात का, लाभार्थी आहात का, हे सगळं तुम्ही इथे चेक करू शकता. आता पैशाच्या बाबतीत म्हटलं तर पैसे कधी एक्झॅक्ट तारीख तर काही सांगणं अवघड आहे की कोणत्या तारखेला येतील, लवकर लवकर येत आहेत असं म्हणत आहेत, पण तारीख सांगणं तरी अवघड आहे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करा, लाईक करा, चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. Thank you.